ए पिल्लू, अगर तुम मिल जाओ जमाना सोल देगा यो सोल चव्हाण. तुमने अगर प्याल से मुझको नहीं देखा, मग सोल के चैल में चला जाऊंगा.
ए जा निघ. काय ग तिथे? तू ओळखते का त्या नितीनला?
हा, खूप चांगलं ओळखते.
कसला फिट आहे ना तो, बॉडी कसली भारी आहे त्याची.
हा, रोज तो डोंगरात जातो व्यायाम करायला.
होय, सकाळी जातो का?
हम्म. हा,
स्वभावाला कसा आहे का तो?
खूप चांगला आहे, जीव लावतो.
लावतो होय जीव.
हम्म.
लोकांशी वगैरे कसं बोलतो?
खूप चांगलं बोलतो.
चांगलं बोलतो ना?
हम्म.
पेन नसताना टेम्पल येतय गलावली, दिवाना झालोय तुझा ग बच्चा बाबू सोना पिल्लू. अग बाया ग, लय खुश झालं सूरज चव्हाण, सूरज चव्हाण लय खुश झालाय गोली ग. तुझे देखते ट्रैफिक लोग जाए, सूरज की रोशनी चक जाए, तेरे लिए दिल एक आए, नजर किसी के न लग जाए, लेने लगी ओ साजन भावों में अपने ओल दो. सोनिया इकडे ये, सोनिया, मला तुझ्या बोले बोलायचंय.
काय म्हणायचं काय ना आता?
बोलायचंय, चल.
काय बोला?
सांगतो तुला, चल तिथं बस, गोली सांगतो तुला, इथं बस.
इथं वय.
सोन्या, मागाची तू तिथं बघ सायकल धुत होता, तिथं एक नवीन मुलगी आलती, ती तुला काय म्हणलेलं खरं सांग ना मला.
काय? हा हा ती म्हणत होती नितीनची बॉडी बघितली होती तिने, ती बारकी पोरगी म्हणत होती त्या हा दररोज व्यायामला जायचा, डबल बारला जायचा.
ती अजून तुला काय म्हणत होती रे भाऊ?
ती म्हणत होती ती बारकी पोरगीला स्वभाव कसा आहे, ती म्हणत होती भारी आहे बोलायला पण. मला तर वाटत होतं बहुतेक तिला नितीन आवडलं त्यामुळे ती इतकं विचित्र होती.
सोन्या, मला इतका लाग आलाय ना बेकाल, लय म्हणजे लय बेकाल. त्याने तिने दुसरी कुस्ती केली. आता बघ तू बघतच ला सोले चव्हाण कसा तिला परपोज मारतोय गोळी का. चल उठ. ए पिल्लू, अगर तुम मिल जाओ जमाना सोल देगा यो सोल चव्हाण. तुमने अगर प्याल से मुझको नहीं देखा, मग सोल के चैल में चला जाऊंगा.
ए जा निघ.
जानू असं का बोलते ग?
ए मला नाही बोलायचं तुझ्याशी.
मला बोलायचंय ना, मला तुला पल्पच मारायचं
ए तिकडे तिकडे थांबून बोल.
का? बोल ना,
काय बोल पटकन.
मला बोलायचंय, मला बोलायचंय ना.
ए मला नाही बोलायचं.
इकडं इकडं बघ,
बोल पटकन. तू कशाला आला इथं?
मी पल्पच मारायला आलोय. तू
ए तू जा रे.
काल तुला पल्पच मारला, तू माझं गुलाबाचं फुल नेलं. मला सारखी स्वप्न पाळतात, मला सुचतच नाही. स्वप्नात बी तू दिसती, दिवसा बी तू दिसती, सारखी तू दिसती. काय करावं
स्वप्न तुला पडतात ना, मी काय करू मग?
मला? पण मला लय बेकार फील होते, सुचत नाही मला, असलं फील खाऊन होते. मितलं म्हणतात सारखंच काय आहे तुझं, सारखं तुला स्वप्न पड.
ए तुझ्या पण डोक्यात घालून घे आणि तुझ्या मित्रांना पण समजाव, माझ्या नादाला लागू नको. आणि काय रे आरशात तोंड बघितलंय का तुझं? बघ एकदा कळत म्हणजे तुला.
तुला गोले लय माणसं आवडतात का? काली माणसं तुला आवडत नाही का? अगं काला माणूस दिलदार माणूस आहे जानो माझ्या बच्चा, तुला गालात बसून तू बाहेर निघू शकत नाही.
अरे मला तू पण नको आणि तुझं तर दिलदार पण नको, मला काहीच नको.
हम काले होए तो क्या होए, दिल वाले हम तेरे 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 ते आने वाले हैं, आने
ए झालंय का? निघ आता.
का नाही, मी नाही जाणार.
अरे काय डोकं खातो तू माझं?
गुलाबी आखे हॉट कसलं लावलंय तो. अगं बाय अगं दिल फिदाच आहे.
माझ्या नादाला लागू नको तू, मला ऑलरेडी बॉयफ्रेंड आहे.
अगं ते बॉयफ्रेंड तू सोडून दे. तुझ्या आ- माझ्यासारखा सोलू चावून भेटायला तुला दिलदार माणूस भेटायसाठी तलपसीन, लय तलपसीन.
झालं
सण होणार नाही मला, फिलिंग लय बेकार येते.
झालं. ए राव जा ना.
तुझ्या बॉयफ्रेंडला सोडून दे, तू माझी.
ए तू त्याला काय बोलू नको.
ए बॉयफ्रेंडला असा डोक्यात गेला ना एका फटक्यात जाईन, घालून टाकीन. तू फक्त माझी, कोणाचीच नाही पिल्लू. बच्चा बाबू तू माझीच आहे. काय मला माहिती की कोणाच्या नादी लागली? नितीनच्या. हा
झालं? काय माहित नसेल ना, ऐक ना, तुला काय माहित नसेल ना बोलत जाऊ नको.
झालं नाही, मला बोलायचंय. तू माझी आहे फक्त, मध्ये कोणाला येऊन देणार नाही.
जा तोंड बघ माझी आहे फक्त.
ए
प्रेमाचा अर्थ तरी कळतो का? प्रेम कसं व्यक्त करतात हे तरी कळतं का तुला?
प्रेम बीम जाऊ दे तिकडे खड्ड्यात. तुझ्यासाठी काय करू सांग एवढं.
काहीच नको करू, तू आता इथून जा.
मी आजपर्यंत प्रेम कोणाच्या केलं नाही आणि मला प्रेम बीम कळत नाही. तुझ्यासाठी काय करू तेवढं सांग.
काय नको करू, जा.
होम करू का परीक्षा देऊ का पि- ती नदीतनी न गंगा नदीतनी पोहून येऊ?
पाहून नको येऊ, त्यातच उडी मार आणि जा वाहून.
तुझ्यासाठी मी काय बी करू शकतोय. का पिपलावच्या ह्याच्यावनी ओली टाकू?
तू काय तरी येड आहे का रे?
तुझ्या प्रेमात यायला आहे.
बरे बघ, तर तुला वाटेल मी तुझ्यावर प्रेम करू, मी करल प्रेम तुझ्यावर, पण मी तुला धोका देईल.
अगं बच्चा एकदा करून बघ ना जानू माझ्या पिल्ला. असं नाही करायचं पिल्लू.
कसला बच्चा? बच्चा बिच्चा काय बोल नको.
बाबू आहे तू मेरा बी. तू माझ्या प्रेम केलं ना तुला मनात बी यायचं नाही, धोका द्यायचा मला कधी. हा
झालं का?
नाही झालं,
अजून काय राहिलंय का तुझं?
लायलंय ना वाईट, थांब ना वाईट, वेटिंग करत जा जानू पिल्लू. अगं लाल के पट्टे वाली तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता. काले पट्टे वाले तेरा नाम तो बता, नाम तो बता, तेरा नाम तो बता. तुला पली सारखी ठेवीन, फक्त हा म्हण ग पिल्लू, तुला अख्ख्या जगात फिरवीन.
मी ऑलरेडी परीसारखी राहते, कळलं तुला?
लाती पण सोलं चव्हाणचं पीएम म्हणजे अग बाई अग हो इतकं खुश होची ना पिल्लू, लय जानू.
ए पिल्लू पिल्लू बोलू नको रे, काहीच बोलू नको, तू जा.
मग काय बोलू? नाही ना <laughs> नको ना असं ना.
ए मला नाही बोलायचं.
अख्खी चालले तालुका शैल मी, आपण जाऊ शिंगणापूरला आपल्या देवाच्या पाया पडायला. माझी मायना, माझी मायना ग तुझी हाऊस फुलवीन, तुला जवलीन साताला फिरवीन. आज जाऊ दे उद्या जाऊ दे, माझ्या प्रेमाचा विचार करशील.
मला वाटतंय असं की तू हा म्हणशील, मला असं मनात फिलिंग येते, मी लय खुश होतो ग.
कसलं ओव्हर कॉन्फिडन्स आहे.
हं?
क- काय नाही काय नाही.
नाही नाही. हा म्हण.
हा मग वि- विचार करायला टाइम दे मला. जा तू आता इथून.
जाऊ का मग?
हा.
चालतंय, bye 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 bye. अगं बाय बाय ना. अगं इकडं बघ.